दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
डॉक्टरकडे जातो असे सांगून घरातून निघालेले खालापूर-घोडिवली गावातील जितेंद्र पालांडे गेली 2 दिवसांपासून संशयितरित्या बेपत्ता झाले आहेत. डोलिवली लगतच्या ओढ्यात त्यांची दुचाकी नादुरुस्त अवस्थेत सापडली आहे. गेली 2 दिवस शोधमोहीम राबवूनही ते सापडले नसल्याने आता शोध पथक त्यांचा ड्रोनद्वारे शोध घेत आहेत. जितेंद्र पालांडे हे आपली दुचाकी घेऊन डोलवली येथे जाण्यासाठी 25 जुलै रोजी दुपारी 1 वाजता घराबाहेर पडले होते, परंतु संध्याकाळी उशिरापर्यंत ते घरी परतले नाहीत. अखेर त्यांचे कुटुंब आणि ग्रामस्थांकडून शोध मोहीम सुरू करण्यात आली. या मार्गावरील CCTV footage तपासले असता जितेंद्र यांनी डोलिवली लगतचा पूल ओलांडला नसल्याचे आढळून आले. पण शनिवारी त्यांची दुचाकी ओढ्यात सापडली आहे. त्यामुळे खालापूर पोलीस हेल्प फाउंडेशनच्या पथकाने पाताळगंगा नदीपात्रात ड्रोनच्या सहाय्याने देखील शोध मोहीम राबवली, मात्र ते अद्यापपर्यंत सापडले नाहीत. दरम्यान घोडिवली ते डोलिवली मार्गात ओढ्यावरील पुलाला संरक्षक कठडे नाहीत. अनेकदा शासन दरबारी तक्रारी करण्यात आल्या आहेत. अशातच पावसाळ्यात ओढा दुथडी भरून वाहत असल्याने विद्यार्थी, ग्रामस्थांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. त्यातच अशी दुर्घटना घडल्याने पलांडे कुटुंबीय आणि नागरिक चिंतेत आहेत. याबाबत कोणालाही कसलीही माहिती असल्यास तात्काळ पोलीस ठाण्यात संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. लोकशक्ती लाईव्हसाठी खलील सुर्वे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.